आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, हे कार्ड निर्मितीसाठी आदेश जारी तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. समोर परिपत्रकसुद्धा पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. राज्य आरोग्य हमी society S H A S Maharashtra शासनाने एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना अंतर्गत राज्यातील सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांचे शंभर टक्के आयुष्यमान कार्ड निर्माण करण्याचे आदेश सर्व जिल्हा अधिकारी, महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिले आहेत. या संदर्भात राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण भाप्रसे यांनी जारी केलेल्या आदेशात नमूद केले आहे की शासनाने पूर्वी दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे आरोग्य कार्ड तयार करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र अनेक जिल्ह्याकडून अद्याप ह्या मोहिमेचा अहवाल प्राप्त झाला झालेला नाही. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याने घेतलेल्या पुढाकारांच्या धर्तीवर सर्व जिल्ह्यांना विशेष शिबिर आयोजित करून आयुष्यमान कार्ड निर्मितीची मोहीम राबविण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आदी कार्यालयामध्ये विशेष शिबिरे घेऊन कार्यालयाची कार्ड निर्मिती सुरू आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. जी आर परिपत्रकाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. ह्या योजनेअंतर्गत सर्व पात्र शासकीय, निमशासकीय तसेच कंत्राटी कर्मचाऱ्यांनी त्यांचे कुटुंबियांना त्यांना दरवर्षी पाच लाखापर्यंतच्या आरोग्य उपचाराचा लाभ मिळणार आहे. यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांनी बेनिफिशियरी लॉग इनमधून आपले आणि कुटुंबियाचे कार्ड तयार करणे आवश्यक आहे. राज्य आरोग्य हमी सोसायटीने सर्व जिल्हाधिकारी, विभाग प्रमुखांना निर्देश दिले आहेत की प्रत्येक कार्यालयात कार्ड निर्मितीसाठी कालबद्ध कार्यक्रम आखावा. सर्व कर्मचाऱ्यांना लेखी सूचना निर्गमित कराव्यात. आशा सेविका आणि आरोग्यमित्र त्यांच्या मदतीने विशेष शिबिर आयोजित करावीत. तसेच कार्ड निर्मितीचा अहवाल सोबत दिलेल्या प्रपत्र एकमध्ये सु सादर करावा. ही मोहीम पूर्ण झाल्यानंतर राज्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना मोफत आरोग्य विमा संरक्षणाचा लाभ मिळणार असून ही योजना आरोग्य संरक्षेच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. मुख्य मुद्दे थोडक्यात. शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांचे शंभर टक्के आयुष्यमान कार्ड तयार करणे बंधनकारक. दरवर्षी रुपये पाच लाखापर्यंत आरोग्यविषयक लाभ. बेनिफिशरी लॉग इनद्वारे कार्ड निर्माण प्रक्रिया. आशा सेविका, आरोग्यमंत्र्यांच्या साहाय्याने प्रत्येक कार्यालयात शिबिरे. प्रपत्र एकमधून अहवाल सादर करणे आवश्यक आहे. पत्र पाहूया.
दहा नोव्हेंबरचे हे महत्त्वपूर्ण परिपत्रक. ह्या परिपत्रकाविषयी आपण पूर्ण माहिती बघितली आहे. लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. हे परिपत्रक Akil Tamboli sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.